मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येवरून जरांगेंनी मंत्री धनंजय मुंडेंवर आरोप केले. Beed जिल्ह्यात मुंडेच संघटित गुन्हेगारी घडवत आहेत, त्यामुळे धनंजय मुंडेंवर कलम तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्याची मागणी जरांगेंनी केली. पाहूया.
तीनशे दोन लावायला पाहिजे, मग काय होईल त्याला?
कुणावर? धनंजय मुंडे.
आणि मग कमना लावायला पाहिजे, तो संघटित गुन्हेगारी घडून आणतोय. मालक कोण आहे? तोच त्याच संघ हिंडतोय, माझ्याकडे नव्हता घेऊन आला.
सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येवरून जरांगेंनी मंत्री धनंजय मुंडेंवर पहिल्यांदाच तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. धनंजय मुंडेच संघटित गुन्हेगारी घडवून आणत आहेत असा आरोप जरांगेंनी केला.
तीनशे दोन लावायला पाहिजे, मग काय होईल त्याला?
कुणावर? धनंजय मुंडे.
आणि मग कमना लावायला पाहिजे, तो संघटित गुन्हेगारी घडून आणतोय. मालक कोण आहे? तोच त्याच संघ हिंडतोय, माझ्याकडे नव्हता घेऊन आला. संघ कसं काय होता मग त्याच्या? दुसरे कसं काय नव्हते कोणी? कोणत्या माणसाकडे गेलं तर तोच कसं काय संघ आहे? जर त्याच्या तो जवळचा नाही तर तो प्रत्येक जागेवर कसं काय? आंतरवाली सुद्धा होता, त्यांनीच ओळख करून दिली हे हे म्हणून. आणखीन काय पुरावे पाहिजेत अजितदादांना फडणवीस साहेबाला त्याचे?
मीडियामध्ये यायचं, येऊन स्वतःचा प्रभाव निर्माण करणं तसं काय अवघड नाही. मी पाच वर्ष राज्याचा विरोधी पक्ष नेता राहिलेलो आहे. पण Beed जिल्ह्यामध्ये एक अतिसंवेदनशील घटना घडली आहे. त्या घटनेचे जे हत्यारे आहेत त्यांना फासावर लटकवणं ही आमची जबाबदारी आहे. आणि त्या जबाबदारीतून आणखीन वादाला वाद म्हणून कुठलीही गोष्ट नको म्हणून आम्ही गप्प बसतोय. पण एक विषय शांत झाला की दुसरा विषय, दुसरा विषय शांत झाला की तिसरा विषय. हे नेमकं काय करायचं?
वादाला वाद नको म्हणून शांत बसलोय असं मंत्री धनंजय मुंडे म्हणाले. पण खंडणी आणि खून करायला धनंजय मुंडेंनीच माणसं पाठवली असा आरोप करून जरांगेंनी खळबळ उडवली.
अजितदादा पवार आणि फडणवीस साहेब जर ह्यो बाहेर राहून यांनी जर असे पुरावे नष्ट केले आरोपी सांभाळायला, ह्यो पुरावे नष्ट करतोय अशी आम्हाला शंका येते धनंजय मुंडे, तर जबाबदार तुम्ही दोघं राहणार आहे. कारण आरोपी लपवायला सुद्धा धनंजय मुंडे जबाबदार आहे, तोच लपवतोय अशी शंका आहे. खून करायला त्यांनीच पाठवलंय, खंडणी मागायला सुद्धा त्यांनीच पाठवलंय धनंजय मुंडेनीच. त्याच्या प्रॉपर्टीची सुद्धा त्या खरमाड्याच्या चौकशी लागली पाहिजे ईडीची, धनंजय मुंडेच्या सुद्धा. हे पैसे आले कुठून, ही प्रॉपर्टी कशाची आहे, ही जी आता चौकशी नेमली, ही भ्रष्टाचार कुठं कुठं केलाय, कोणत्या योजनेत केलाय, हे सगळंचे सगळं अजितदादा आणि फडणवीस साहेब आताच्या चौकशीत आलं पाहिजे. जर आलं नाही तर जबाबदार पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला अजितदादाला आणि फडणवीस साहेबाला धरणार आहे.
माझ्यासारखा माणूस मेला तरी तुम्हाला काय फरक पडत नाही. मी कोणाची हत्या करायचा विषय सोडून द्या. आज याची पूर्ण चौकशी सीआयडी, एसआयटी आणि न्यायालय करत. त्यामुळे माझ्यासारखा संवैधानिक पदावर बसलेला माणूस या बाबतीत बोलला नाही पाहिजे. हा, बाकी मोठे मोठे माणसं बोलले तरी काही चालतंय, पण मी या पदावर बसलो आणि मला संतोष देशमुखाला न्याय पाहिजे, राजकारण नको.
संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुखांनीही दबाव आणून तपासावर परिणाम झाल्यास सरकार जबाबदार राहील असं म्हटलंय. तर आव्हाडांनी बीडमधला खरा आका धनंजय मुंडेच असल्याची टीका केली.
याच्यात जर कुठं कुणी दबाव आणत असेल, याच्यात जर कुणी काही म्हणजे कुणाला प्रलोभनं देत असेल किंवा याचा परिणाम जर या तपासावर झाला तर याची सर्वस्व जिम्मेदारी ही प्रशासनाची असेल. आणि हे सगळे पुरावे, सगळे जे काही ह्याच्यातले गंभीर गुन्ह्यातले जे सगळे आरोपी आहेत ह्यांना जर कुठं कच्चा दुवा सापडला तर त्याची जिम्मेदारी सगळी ती प्रशासनाने घेतली पाहिजे, असं मी वारंवार सांगितलेलं आहे.
शासकीय यंत्रणा पोखरलेली आहे आणि ती पोखरली फक्त धनंजय मुंडेनी आहे. धनंजय मुंडे हेच आका आहेत. त्या आकांचे आका इथे बसले ती गोष्ट वेगळी, पण खरा आका तोच आहे. राख, हायवा, रेती, मटके, जुगार एवढे कसे काय सुरू झाले अचानक? पंधरा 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 वर्ष एक एक पोलीस त्याच जिल्ह्यात त्याच जिल्ह्यात त्याच जिल्ह्यात कसा राहू शकतो?
इकडे नारायणगडाचे महंत शिवाजी महाराजांनी मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. देशमुख कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचं नारायणगडाच्या महंतांनी म्हटलंय. छत्रपती संभाजीनगरहून संजय सरोदेसह Yashpal Bhosale, T V nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.